नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका विषयाच्या मानधनवाढीबद्दलची बातमी आहे. मुंबई ग्रामीण भागातील अनेक शासकीय कामांना हातभार लावणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना 5,000 व 3,000 रुपये मानधन वाढ देण्याचा प्रस्ताव महिला विकास विभागाकडून वित्त विभागाला सादर करण्यात आला आहे. 12 ऑगस्टपासून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस मुंबईत हुतात्मा चौकात आंदोलन करीत आहेत. राज्यात 1,20,000 अंगणवाडी सेविका व 60,000 मदतनीस आहेत. त्यांना 12,000 रुपये मानधन आहे. मदतनीसांना 8,000 रुपये मानधन आहे. त्यांच्या मानधनात वाढ व्हावी अशी गेली अनेक वर्षाची मागणी आहे. अशा सेविकाच्या मानधन दरमहा 15,000 करण्यात आल्याने अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनात बळ आले आहे. अंगणवाडी सेविकांना 5,000 तर मदतनीस यांना 3,000 रुपये वाढ देण्यात यावी असा प्रस्ताव महिला विकास विभागाने वित्त विभागाला दिला आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.